अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत घरात गोमूत्र शिंपडल्याने काय फायदे होतात. आपल्या सर्वांना माहीतच आहे, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गोमातेला खूप महत्त्व आहे. आपण गोमातेला माता म्हणून पूजन करत असतो आणि गोसेवा ही अत्यंत पुण्यकारक असते. म्हणून गोमातेला हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. गोमातेपासून आपल्याला मिळणारे जे काही पदार्थ किंवा घटक आहेत ते अतिशय गुणकारी व पवित्र असतात. म्हणजेच गोमातेचे जे गोमूत्र असेल ते देखील अध्यात्माच्या दृष्टीने जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच आयुर्वेदामध्येही त्याला खूप महत्त्व आहे. आता हे गोमूत्र कुठे मिळेल असा जर तुमचा प्रश्न असेल तर मी हे गोमूत्र श्री स्वामी समर्थ केंद्रातून घेतलं आहे. तुमच्या इथे जवळपास कुठे स्वामी समर्थ केंद्र असेल तर तिथे मिळून जाईल किंवा कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानातही मिळेल. आता आपण बघूया गोमूत्र कधी शिंपडावे आणि त्याचे फायदे काय. रोज आपण नित्यसेवा करतो त्याआधी गोमूत्र शिंपडावे आणि गोमूत्र हे आंब्याचं पान असतं किंवा झेंडूच्या फुलाने शिंपडायचे. आणि आपण आपली घरातील फरशी पुसतो तेव्हा देखील त्या पाण्यात थोडंसं गोमूत्र टाका. आता बघा, मी तरी पाण्यात गोमूत्र टाकते, खडे मीठ पण टाकते आणि हळदही टाकते. असं हे करून जर पुसलं तर घरातली निगेटिव्हिटी फार निघून जाते. आणि मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि अमावस्येला उंबऱ्यावर हळदीचं लेपन करते. म्हणजे बघा, हळद घ्यायची आणि त्यात गोमूत्र मिक्स करायचं आणि ते उंबऱ्यावर लेपन करायचं. कुठलंही शुभकार्य असेल त्यावेळेस देखील उंबऱ्यावर लेपन करायचं. आता बरेच जण म्हणतील गोमूत्राचा वास येतो, पण तसं काही नाही. आपल्याला एकदम थोडंसं गोमूत्र पाण्यात मिक्स करायचं असतं. आपल्या मासिक धर्मातसुद्धा चौथ्या व पाचव्या दिवशी डोकं धुतल्यावर गोमूत्र शिंपडावे. यानं काय होतं बघा, आपल्या घरात जी नकारात्मकता असते ती पूर्णपणे निघून जाते. घरातील आजारपण, घरातली चिडचिड, कटकटी या खूप प्रमाणात कमी झालेल्या हे आपल्याला स्वतःला लक्षात येतं. आपण घरात गुरुचरित्र पारायण करतो, नवनाथ पारायण करतो किंवा स्वामींचे 11 गुरुवार असतील किंवा कुठलेही व्रत असो, त्यावेळेस पूजा मांडणी करतो ना, तिथे पहिले गोमूत्राने फरशी स्वच्छ पुसून घ्यायची किंवा गोमूत्र शिंपडायचे. गाईचे गोमूत्र हे आपल्यासाठी खूप खूप फायद्याचं आहे. आता बघा, घरात जर वास्तुदोष असेल तर तो सुद्धा गोमूत्र शिंपडल्याने नाहीसा होतो. जर घरात वास्तुदोष असेल तर त्यामुळे खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी राहत असते आणि नकारात्मक वातावरणामुळे त्याचा घरातील व्यक्तींच्या मनावर परिणाम होत असतो. कारण घरात नकारात्मक वातावरण असेल म्हणून त्या विचारात सुद्धा नकारात्मकता येत असते. म्हणून वास्तुदोष निवारणासाठी घरात रोज गोमूत्र शिंपडायचं व फरशी पुसताना त्यात मिठाचे खडे, हळद आणि गोमूत्र टाकूनच फरशी पुसायची.
मग घरातील व्यक्तींना सुख, समाधान, शांती प्राप्त होते आणि घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते. आणि त्याचबरोबर घरामध्ये जे काही वातावरणातील किटाणू असतात ते पण नष्ट होतात. आणि जर आपण घरात गोमूत्र शिंपडले तर आपल्या घरात देवदेवतांची कृपा राहते. आणि बघा, ज्यांचं वजन जास्त असेल त्यांनी 2-3 महिने गोमूत्र पिले तर वजन कमी होतं. आता हे मी स्वतः घेतलेलं आहे. एक फुलपात्र पाणी घ्यायचं आणि त्यात एक चमचा गोमूत्र टाकायचं. हे जरा 2-3 महिने केलं तर माझंही वजन जरा कमी झालं आहे. आपलं शरीरसुद्धा शुद्ध होतं आणि मनातले वाईट विचारसुद्धा निघून जातात. आता आपण पॉझिटिव्ह राहतो. आणि गोमूत्र हे पोटातून घेतलं तर त्वचा रोगासाठी देखील अतिशय सर्वोत्तम असं औषध आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडल्याने आपल्याला सुख, शांती आणि संपत्ती लाभत असते आणि आपण जे काही काम करत असतो त्यात आपण यशस्वी होत असतो. त्याचबरोबर आपले गृहदोष, वास्तुदोष निवारण होते आणि घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहते. आणि नकळत आपल्या हातून काही पापं घडलेली असतात ते पण नष्ट होण्यास मदत होते. आणि म्हणून घरात वारंवार गोमूत्र शिंपडायचे असते आणि पूजेच्या आधी नक्कीच गोमूत्र शिंपडून आपली नित्यसेवा करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.